नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी खमंग कुरकुरीत अशी संध्याकाळच्या वेळेस काहीतरी चटपटीत खावंसं वाटत असेल आणि अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी अशी ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर अशी कुरकुरीत आणि खमंग रेसिपी कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता, मी इथं चिरमुरे घेतलेले आहेत, म्हणजे याला मुरमुरे असे म्हणतात. म्हणजेच हे जे मुरमुरे आहेत ते अर्धा किलो प्रमाणामध्ये घेतलेले आहेत आणि जे गोल गोल मुरमुरे असतात ते घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, मी व्हिडिओमध्ये दाखवते, अगदी गोल गोल असतात ते चिरमुरे आपण घ्यायचे आहेत. आता हे स्वच्छ मी चाळून वगैरे घेतलेले आहेत आणि त्यातले काही खडे वगैरे असतील तर ते देखील काढून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित हे स्वच्छ करून घेतलेले आहेत. म्हणजे काय करायचं, हे अगोदरच आपण ह्यातलं सगळं व्यवस्थित काढून घेतलं की ऐन वेळेस आपली गडबड होत नाही. चला तर आता हे सगळे चिरमुरे आपण काढून तर घेतलेले आहेत एका परातीमध्ये. आता गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मोठी एक वाटी मी तेल घातलेलं आहे आणि त्यानंतर सर्वप्रथम आपण यामध्ये कढीपत्ता भाजून घेणार आहोत. फुल्ल एक वाटी मी इथं कढीपत्ता घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता, मी कढीपत्ता जास्त प्रमाणात आणि पहिल्यांदा टाकलेला आहे, कारण तेलामध्ये जर हा कढीपत्ता पहिल्यांदा आपण भाजून घेतला तर कढीपत्त्याचा सगळा स्वाद त्या तेलामध्ये उतरतो आणि आपली रेसिपी पण अतिशय भन्नाट बनते. चला तर त्यानंतर आपण यामध्ये एक वाटी फुल्ल इथं आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे देखील आपण छान असे खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, हे अजिबात करपू द्यायचं नाही. गॅस लो टू मीडियम साईडवरती ठेवून आपल्याला ही सगळी जिन्नस काय करायची आहेत, तळून घ्यायचे आहेत. बघा आता इथं शेंगदाणे देखील आपण छान असे तळून घेतलेले आहेत. शेंगदाणे आपण इथं चांगले 200 ग्रॅम प्रमाणामध्ये इथं शेंगदाणे घेतलेले आहेत. म्हणजेच काय, 500 ग्रॅम आपल्याला इथं चिरमुरे आहेत तर 200 ग्रॅम किंवा 150 ग्रॅम आपण इथं शेंगदाणे घ्यायचे आहेत. त्यानंतर फुल्ल एक वाटी इथं खोबरं घेतलेले आहे. खोबरं 100 ग्रॅम प्रमाणामध्ये आहे. चला तर खोबरं देखील आपण जे सुकं खोबरं असतं ते खोबरं घेतलेलं आहे, त्याचे देखील अगदी बारीक बारीक काप करून आपण इथं घ्यायचे आहेत आणि अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. हे देखील खोबरं अजिबात करपवायचं नाही, लगेचच आपल्याला यातून तेलातून काढायचं आहे, मात्र कुरकुरीत तळले गेले पाहिजेत. चला तर त्यानंतर आपण इथं 7 ते 8 आपण इथं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची हे तिखट नुसार आपण बघून घ्यायचं आहे. हिरवी मिरची देखील अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. आता त्यातलंच तेल मी थोडंसं कमी केलेलं आहे आणि एक 2 चमचे, मोठे 2 चमचे मी इथं तेल ठेवलेलं आहे आणि यामध्ये जिरे मोहरीची फोडणी टाकलेली आहे आणि भरपूर प्रमाणात लसूण टाकलेला आहे. लसूण मी इथं चांगले 20 ते 25 पाकळ्या लसूण घेतलेला आहे. लसूण मात्र आपल्याला बारीक करून म्हणजे अर्ध कच्चं कुटून आपल्याला अर्धी वाटी लसूण व्हावा इतपत लसूण घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता, मी व्हिडिओमध्ये दाखवते, अगदी कुरकुरीत होईपर्यंत हे लसूण जे आहे ते सगळं आपण तळून घ्यायचं आहे. चला तर त्यानंतर मी इथं तुम्ही पाहू शकता 1 चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा हिंग, चवीपुरतं मीठ आणि थोडासा चाट मसाला घेतलेला आहे. सगळं एक एक चमचा घ्यायचा आहे, छान भाजून घ्यायचा आहे. सगळा मसाला छान कुरकुरीत असा भाजला गेला की नंतर आपण या चिरमुऱ्यामध्ये टाकायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता मी सगळा हा मसाला छान अगदी कडकडीत आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेला आहे आणि लगेचच या चिरमुऱ्यामध्ये टाकलेला आहे. सगळं जिन्नस एकजीव करायचं आणि त्यानंतर आपण जे शेंगदाणे, खोबरे, कढीपत्ता आणि मिरची जी तळून घेतलेली आहे ती टाकायची आहे. यामध्ये तुम्ही डाळवं देखील, जे आपण चणा डाळ म्हणतो ती देखील आपण यामध्ये तळून टाकू शकतो. काजू बदामचे काप देखील यामध्ये टाकू शकतो. चला तर हे सगळं एकजीव करून घ्यायचं. मीठ आपण चवीपुरतं टाकायचं आहे, ऑलरेडी आपण यामध्ये मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर फरसाणा मी टाकलेला आहे, 1 वाटी फुल्ल फरसाणा घेतलेला आहे आणि त्यानंतर पिठी साखर जी असते ती 2 चमचे घेतलेली आहे. लक्षात ठेवा, इथं तुम्ही फरसाणा व्यतिरिक्त अगदी बारीक शेव असते ती देखील घेऊ शकता किंवा आणखीन तुम्हाला काही वेगळं यामध्ये चटपटीत असं कुरकुरीत काही पदार्थ असेल तर तो देखील यामध्ये स्नॅक्स म्हणून टाकू शकता. चला तर आता ही सगळी जिन्नस आपण काय करायची, एकजीव करून घ्यायची. म्हणजे साखर, मीठ आणि जो मसाला टाकलेला आहे तो सगळा या चिवड्याला लागला पाहिजे आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. अतिशय कुरकुरीत होतो आणि मधल्या वेळेत तुम्हाला स्नॅक्स म्हणून किंवा चहाबरोबर काहीतरी चटपटीत खावंसं वाटत असेल आणि लहान मुलांना तर अगदी आवडेल आणि अगदी मस्त आणि कुरकुरीत राहील. बघू शकता तुम्ही, त्याचा आवाज ऐकू शकता की किती कुरकुरीतपणा त्या चिवड्याला आलेला आहे. थोड्याशा ट्रिकने आपण हा चिवडा जर बनवला तर अतिशय कुरकुरीत असा हा चिवडा बनवून तयार होतो. आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असा चिवडा नक्की बनवा.